जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे apmc Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे apmc मध्ये तीस गाडी कांदा आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर काही गोळे कांदे हे चारशे पन्नास रुपयापर्यंत विकले गेले, तर व्ही आय पी क्वालिटी चारशे चाळीस रुपये, V I P quality number दोन चारशे तीस रुपये, ॲव्हरेज क्वालिटींना चारशे वीस रुपये, मीडियम क्वालिटी चारशे दहा रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे ऐंशी तीनशे तीस रुपये असा बाजारभाव होता. बटाटे एकोणचाळीस ट्रक आवक होती. बटाट्याला बाजारभाव आग्रा बटाटे दोनशे साठ ते तीनशे रुपये, इंदोर बटाटे दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये, तर गुजरात बटाट्यांना दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.